नमस्कार, श्री स्वामी samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, chaturmaas खरं तर चालू झालेला आहे. आपण या दरम्यान खरं तर भगवान विष्णूंची खूप मोठ्या प्रमाणात आपण सेवा करत आहोत, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काही सेवा करायची आहे तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, या कालावधीमध्ये जेव्हा chaturmaas चालू होतो तर त्याच वेळेत जर तुम्ही भगवान विष्णूंच्या सेवेबरोबर जर माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची जर सेवा करत असाल ना तर खरंच उत्तम. आणि खरं तर आषाढ महिना आहे, आषाढ महिन्यात आपल्या कुलदेवीची किंवा माता लक्ष्मीची सेवा जास्तीत जास्त केली जाते. तर बघा, आपल्याला या दरम्यान म्हणजे चातुर्मासाच्या ह्या 4 महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची जास्तीत जास्त प्रभावशाली कुठली सेवा असेल, कोणती म्हणजे स्तोत्रमंत्र असतील तर त्याचबद्दल आज माहिती आहे. तर बघा, विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे की माता लक्ष्मी आपल्या घरात दिवसभरात कितीतरी वेळा येऊन जाते. आपल्या घरात जर काही निगेटिव्ह ऊर्जा असेल किंवा कटकटी भांडणं असेल तर ती लक्ष्मी तिथूनच उंबऱ्यातून काढता पाय बाहेर घेते, म्हणजेच तिथूनच माघारी जाते. तर त्यामुळे बघा, आपण प्रत्येकजण म्हणत असतो की म्हणजे नाही का, जो काही पैसा घरात येतोय, लक्ष्मी येते ते पुरत नाही आहे, किंवा जो काही म्हणजे नाही का पैसा आलेला तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर जातोय. तर ह्यासाठी आपल्याला आपल्या घरात लक्ष्मी स्थिर व्हावी, लक्ष्मीचा वास म्हणजे कायम आपल्या घरात राहावा, घराची भरभराट व्हावी, किंवा तुमचा उद्योगधंदा चालत नाही आहे, उद्योगधंदा बसला आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर ती सेवा काय आहे, सेवेचं कोणतेच नियम अटी नाही आहेत, फक्त सुतक, विटाळ आणि मासिक पाळी असेल तर तेवढेच दिवस आपल्याला हे सोडायचे आहे. बाकी सर्व काही आपण कधीही सेवा दिवसभरात करू शकतो, म्हणजे 12 ते 12:30 या दरम्यान सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की म्हणजे माता लक्ष्मीची सर्वात प्रभावी सेवा कोणती असेल तर ते आहे कुंकुमार्चन. तर तुम्हाला कुंकुमार्चन जसं की आपण दुर्गाष्टमीला किंवा पौर्णिमेला, मंगळवार, शुक्रवार आपण जसं कुंकुमार्चन करत असतो किंवा कुलदेवीची किंवा माता लक्ष्मीची सेवा आपण करत असतो, त्याचबरोबर आपल्याला आता या दरम्यान चातुर्मासामध्ये आपल्याला ही सेवा रोज म्हणजे रोज करायची आहे. बघा महिलांनो, ज्या घरात म्हणजे भगवान विष्णूंच्या सेवेबरोबर माता लक्ष्मीची सेवा केली जाते ना, तर त्या घरात कर्जबाजारीपणा राहत नाही किंवा तुमचा बिझनेस असेल तर तो चालायला लागतो, किंवा जे काही तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत किंवा बिझनेसमध्ये जे काही संकट आहे तर ते दूर व्हायला मदत होते आणि आवक वाढते आणि माता लक्ष्मी स्थिर होते. तर बघा, सेवा म्हणजे तुम्हाला कुंकुमार्चन या दरम्यान खरं तर खूप म्हणजे खूप सोपी आहे. कुंकुमार्चन जर तुम्हाला तुम्ही सकाळी देवपूजेच्या वेळेससुद्धा करू शकता आणि संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला, लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला सुद्धा तिन्ही सांजेच्या वेळेससुद्धा ही सेवा करू शकता किंवा दिवसभरात जसा तुम्हाला टाईम भेटेल तशी ही सेवा करू शकता. तर बघा, कुंकुमार्चन हे 16 वेळा तुम्हाला जर तुमच्या घरात श्रीसूक्त असेल, सॉरी श्रीयंत्र असेल तर तुम्हाला त्यावरती 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. मग तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, पण संस्कृतमधलं जे श्रीसूक्त आहे ते खरंच खूप प्रभावशाली आहे. त्यामुळे जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. जरी 16 वेळेस खरंच काही वर्किंग महिला असतील, ताई असतील आपल्या, त्यांना जमत नाही आहे एवढा वेळ बसणं किंवा सेवा करणं एवढ्या वेळेस 16 वेळेस, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही महालक्ष्मीचा एक माळ मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बघा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः स्वाहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या श्रीयंत्रावरती बघा, श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती करू शकता किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा मूर्ती असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल. त्यानंतर बघा, जरी तुमच्या घरात काहीच नसेल, म्हणजे कुलदेवीचा टाकही नसेल, मूर्तीही नसेल, फोटोही नसेल किंवा माता लक्ष्मीचा फोटोही नसेल आणि टाकही नसेल किंवा श्रीयंत्रही नसेल, तरीसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर ती कशी, तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे आपल्या कुलदेवीच्या नावाने, त्यावरती म्हणजे श्रीसूक्त म्हणत वगैरे एकदा अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना खरंच ह्या 4 महिन्याचा कालावधी खरंच खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या दरम्यान कुंकुमार्चन करण्याला खरंच खूप महत्त्व आहे. आणि बघा, तुम्हाला जर 16 वेळेस श्रीसूक्त म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एक माळ महालक्ष्मीचा मंत्र किंवा महालक्ष्मीचे 108 नावं घेऊन सुद्धा तुम्ही श्री म्हणजेच कुंकुमार्चन करू शकता. किंवा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमो नमः स्वाहा. कुंकुम अर्चन म्हणजे त्या देवीला आपण कुंकू अर्पण करणं, असं आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, सेवा झाल्यानंतर नाही काय करायचं आहे की ते त्याच्यावरती आपण जे कुंकू आहे आपण अर्पण केलेलं तर ते तुम्ही त्वरित देखील काढू शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही देवपूजेच्या टायमिंगला देखील काढू शकता. तर त्या कुंकाचं करायचं काय, तर बघा, कुंकू ते कोणालाही द्यायचं नाही आहे किंवा आपल्याला देवपूजेच्या वेळेस आपण जे देवाला कुंकू लावतो त्यामध्ये सुद्धा ते आपल्याला वापरायचं नाही आहे. ते कुंकू जेव्हा आपण ते कुंकू माता लक्ष्मीच्या चरणांवरती किंवा श्रीयंत्रावरती आपण जेव्हा अर्पण करतो ना, तर त्या कुंकामध्ये एवढी प्रचंड ताकद आलेली असते ना, तर तेच जर कुंकू तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामाला चाललेला असाल किंवा तुम्हाला म्हणजे नाही का काही काम करायचं आहे महत्त्वाचं घरी बसून किंवा काही ना काही तुमचा बिझनेस आहे, जॉब आहे, तर तिथं जाताना सुद्धा किंवा महत्त्वाच्या कामाला लागताना सुद्धा तुम्ही जर ते कुंकू लावून जर तुम्ही हे काम करत असाल ना, तर खरंच तेवढी ताकद आपल्याला येते आणि तसंच आपलं कामसुद्धा होत असतं. त्यामुळे खरंच ते कुंकू कोणालाच द्यायचं नाही आहे. त्यानंतरनं ते कुंकू देवाला देखील वापरायचं नाही आहे, तर ते कुंकू आपण फक्त लावण्यासाठी आणि स्वतःसाठीच ठेवायचं आहे. घरगुती तुम्ही मुलांना लावू शकता, तुमच्या मिस्टरांना लावू शकता, स्वतः लावू शकता. हे असं तुम्हाला ते कुंकाचा वापर करायचा आहे. त्यानंतरनं बघा तुम्हाला ही सेवा फक्त आहे ना कुंकुमार्चनची, ती रोज म्हणजे रोज करायची आहे, काहीच टाईम लागणार नाही, फक्त 5 मिनिटं लागतील तुम्हाला या सेवेसाठी. त्यानंतरला बघा जर तुमच्या त्या श्रीयंत्रावरती जर कमलगट्ट्याची माळ असेल तर ते तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ते कमलगट्ट्याची माळ श्रीयंत्रावरतीच ठेवणार असाल तर ती तुम्हाला माळ घ्यायची आहे आणि त्यावरती जर तुम्ही सेवा केली म्हणजे तुम्ही महालक्ष्मीचा 108 वेळा नामजप केला किंवा जरी नाही शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही 108 म्हणजेच त्या माळेवरती तुम्ही जर नवार्णव मंत्राचं जरी म्हणजे एक माळ केली तरीसुद्धा चालू शकतं आपल्या कुलदेवीच्या नावाने. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असं तुम्हाला एक माळ करायची आहे त्या नवार्णव म्हणजेच त्या कमलगट्ट्याच्या माळेवरती. त्यानंतरला तुम्हाला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे, तर ती कोणती, तर तुम्हाला बघा ज्या घरात काही कर्जबाजारीपणा आहे किंवा पैसाच टिकत नसेल ना तर तुम्ही ही सेवा खरंच आवर्जून करावी. किंवा तुमचा घरी बसून सुद्धा एखादा बिझनेस आहे, शॉप आहे छोटंसं, ते चालत नाही आहे किंवा आवक वाढत नाही आहे, बिझनेस ठप्प झालेला आहे किंवा तुमच्या मिस्टरांच्या जॉबमध्ये सुद्धा बरेच अडचणी आहेत. बघा कोणालाच असं वाटत नाही, म्हणजे नाही का प्रत्येकाला असं वाटत असतं की ठीक आहे जो काही आपल्या घरात पैसा येतोय ना तर तो म्हणजे जी लक्ष्मी येते ना तर ती कमी व्हायला नको, त्यात वाढ व्हावी किंवा ती तशी राहिली म्हणजे नाही का ते स्थिर व्हावी किंवा वाढ व्हावी असं प्रत्येक जणाला वाटत असतं. किंवा जो काही म्हणजे जो पैसा येतोय किंवा लक्ष्मी येते तर ती घरात अखंड तशीच राहावी, लक्ष्मीचा वास अखंड राहावा किंवा म्हणजे जो काही जाणारा पैसा आहे तर त्यात कमी होऊन आपल्या घरात लक्ष्मी कशी स्थिर होईल, घराची भरभराट कशी होईल. आणि म्हणजे लक्ष्मी म्हणजेच फक्त पैसा नसतो तर ते सुख समाधान असतं, मानसिक शांती असते ती. त्याच्यामुळे पैसा पैसा करण्यापेक्षा ना आपल्या घरात किती सुख समाधानात आपण राहतोय तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे नक्कीच ही सेवा करा. तुमच्या घरात खूप होतो चाललंय, पैसा खूप येतोय, पण तुमच्या जर मानसिक शांती नाही आहे किंवा तसं समाधान नाही आहे, तुमच्या घरात सुख समाधान नाही आहे, तर त्या पैशाचा काहीच उपयोग नसतो. त्यामुळे जरी लक्ष्मी म्हणजेच पैसा नसून आपल्या घरात येणारी सुख शांती समाधान हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे नक्की ही सेवा करा. त्यानंतरला बघा तुम्हाला ही सेवा झाल्यानंतर एक वेळेस तरी जरी तुम्ही श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन केलं तरी हरकत नाही आहे, पण जरी तुम्ही महालक्ष्मीचा मंत्र म्हणत जर तुम्ही ही सेवा करत कुंकुमार्चन करत असाल ना तर तुम्हाला हे करायचंच आहे. म्हणजेच श्रीसूक्त एकदा पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एकदा पठण करायचं आहे, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र हे सुद्धा तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र हे तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे, कुबेर मंत्र 16 वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर बघा नवार्ण मंत्र तर आपण ह्याच्या माळेवरती कमलगट्ट्याच्या माळेवरती तर करणारच आहोत. तर ही सेवा आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे. आणि त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांना, आपल्या गुरूंना कधीच विसरायचं नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा पण त्याबरोबर एक माळ तरी आपल्या गुरूंची झालीच पाहिजे. त्यामुळे नक्की म्हणजे नक्की ही सेवा करा आणि खरंच खूप प्रभावशाली सेवा आहे. कुंकुम अर्चन म्हणजेच आपण आपल्या कुलदेवीची आणि माता लक्ष्मीला घरात आणण्याचा मार्ग मोकळा करत असतो. जेव्हा तुम्ही हे सर्व सेवा करताना तर तेव्हा लक्ष्मीला बोलवावं लागत नाही, ती आपल्या घरात स्थिर होते आणि अखंड वास आपल्या घरात लक्ष्मीचा राहतो. त्यामुळे नक्की महिलांनो ही चातुर्मासामध्ये ही सेवा करा. खरंच खूप मोठी सेवा नाही आहे ही. तुमची 10 ते 15 मिनिटात, जर तुम्ही नवीन असाल तर 10-15 मिनिटातच तुमची ही सेवा होणार आहे. त्यामुळे नक्की म्हणजे नक्की ही सेवा करायला विसरू नका. आणि बघा तुम्ही अनुभव घ्याल, थोड्याच दिवसात तुम्हाला समजेल की घराची परिस्थिती काय झालेली आहे आपल्या, किंवा घरात किती वतू चाललेला आहे, त्यापेक्षाही तुमच्या मनात किती सुख समाधान आहे किंवा मनशांती झालेली आहे. मुलांमध्ये सुद्धा खूप सारा बदल झालेला तुम्हाला दिसेल किंवा घरात मिस्टरांच्या नोकरीत किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल. त्यामुळे नक्कीच ही सेवा करा. पुन्हा एकदा सांगते, ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता किंवा लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला संध्याकाळी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि एक करायचं आहे, चातुर्मासामध्ये जेव्हा तुम्ही ही सर्व काही सेवा करताना तर त्या टायमिंगमध्ये आपल्याला शुद्ध गाईचा तुपा लावायला विसरायचं नाही आहे. जर तुमच्याकडे जर चांदीचा दिवा असेल त्यात जर तुम्ही तुपाचा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावत असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही साध्या दिव्यातसुद्धा म्हणजे पंतीतसुद्धा तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. कारण की चांदी ही माता लक्ष्मीला आकर्षित करते, म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे जर चांदीचा दिवा असेल तर तुम्ही त्यात लावू शकता किंवा जर साधी पंती असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.